बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेळीने बदलले शेतकऱ्याचे नशीब, एका रात्रीत झाला मालामाल, नेमके काय घडले पहा. म्हशी, गायी यांच्या किमती लाखो रुपयांच्या घरात असतात. पण जर तुम्हाला कोणी सांगितले की एक शेळीची किंमत म्हशीपेक्षा जास्त आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? नाही. पण हे खरेच घडले आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ही घटना घडल्याचे पाहायला मिळत आहे. गोटेखिंड येथील तरुण शेतकरी दीपक नांगरे यांच्याकडून एका देखण्या बिटल जातीच्या शेळीने चक्क एक लाख एक हजार रुपये इतका विक्रमी दर मिळवत सर्वांना धक्का दिला. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या शेळीने मिळालेल्या विक्रमी दरामुळे परिसरात एका गमतीशीर चर्चा सुरू झाली आहे. हे नुसती शेळी नाही तरी चालती फिरती गोल्डन गोट आहे, असे म्हटले जात आहे. दीपक नांगरे यांनी या बिटल शेळीच्या संगोपन एक मुलाप्रमाणे केले होते. तिच्या खाण्यापिण्यापासून ते आरोग्यापर्यंत त्यांनी कोणतीही कसर सोडली नाही. परिणाम उत्तम शरीरसृष्टी, टोकदार कान आणि राजबिंड रुबाब यामुळे या शेळीची किंमत लाखोच्या घरात पोचली. दीपक नांगरे यांची ही शेळी अवधूत चिखलगुट यांनी विकत घेतली. मात्र या व्यवहार पाहण्यासाठी गावात लोकांनी अक्षरशः जत्रा भरली होती. अनेकांना इतक्या मोठ्या आकड्यावर विश्वास बसत नव्हता. त्यामुळे स्वतःच्या डोळ्यांनी व्यवहार पाहण्यासाठी तरुण आणि शेतकऱ्यांची गर्दी केली होती. सामान्य माणसाची म्हशीची किंमत सत्तर ते ऐंशी हजार इतकी असते, पण या व्ही आय पी शेळीने थेट एक लाखाचा पल्ला गाठून म्हशीलाही मागे टाकले आहे. दीपक नांगरे यांच्या मेहनतीला मिळालेल्या या यशामुळे वाळवा तालुक्यात केवळ शेळीचीच नाही तरी दीपकच्या शेती कौशल्याची जोरदार चर्चा रंगली आहे.